रात्रीच्या वेळी गच्चीव पडद्यावर मूवी सुरू असतो. काजोलचा घट्ट पकडलेला हात अमरीश पुरी अचानक सोडतो आणि सोडताना म्हणतो, जा सिमरन जा, इस लडके से ज्यादा प्यार कोई और नहीं कर सकता, जा बेटा जा, अपने राज के पास जा, जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी. तशी काजोल चालत्या रेल्वे माग वेडपिशासारखी धावायला लागते. तिकडे शाहरुखचा चेहरा आपल्याला रेल्वेच्या दारात रक्तानं माखलेला दिसतो. तो प्रेमात आकंठ बुडलेला आहे आपल्याला दिसू लागतो. सीनच्या माग एक बॅकग्राऊंडला धून सुरू होती. धून रंगात येते. तोच मंडळातला एक जिंजीतला कार्यकर्ता खाडकन बटन दाबून दिलवाले दुल्हनियाला तिथंच रोखतो. काजोल काय रेल्वे चढत नाही आणि पिक्चर बंद पडतो. मिलेनियल्स म्हणजेच नाईन्टीज मधल्या पोरी पाक चौतावून उठत्यात. जिंजी पोरांवर ताव खाऊन खवळायला लागतात आणि त्यांच्या साथीला त्यांचे आशिक सुद्धा मदतीला येतात. दोन्ही बाजूला दोन टोळ्या उभं राहतात. जेनझी पोरं पुरी म्हणजे दोन हजार नंतर जन्म घेतलेली पिढी हे म्हणायला लागतात, ए आमचा सय्यारा लावा, ही काय फालतुगिरी लावले. नाईन्टीज मधले म्हणू लागतात, लगा तुला नाही कळायचे डीडीएल जे मागच्या भावना, तुमची पिढीच खुळे. वादाला वाद, शब्दाला शब्द वाढत जातो. मी प्रथमेश दोन हजार सालचा नाल्याड नपाल्याड दोन्ही बाजूंच्या भावना बघू लागतो. दोन्ही ग्रुप्स प्रेमावर त्यांची त्यांची मतं मांडू लागतात. आपल्याला त्यातून प्रश्न पडू लागतात. मिलेनियल्स करतात ते प्रेम वेगळं आहे आणि आत्ताच्या काळात जेनझी पिढी करते ते प्रेम वेगळं आहे. खरं प्रेमाचं पारडं झुकतं ते नाईन्टीजच्या दिशेला. मग ते का झुकतं, त्याची कारणं काय आहेत? जेनझी पिढीला प्रेम इतकं जड का जातंय? नाईन्टीज मधल्या पिढीमध्ये असे नेमके काय गुण आहेत ज्यामुळे प्रेमाची बाजू ते अगदी योग्यतेने सांभाळून घेतात? नाईन्टीज वाल्यांचं प्रेम जेनझी वाल्यांपेक्षा नेमकं कसं वेगळं आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चिचा देऊन पोरी पटवणारा प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, प्रेमाचा हा विषय मी तुम्हाला नव्वदीपासूनच सांगतो. एक काळ होता जेव्हा घाबरत घाबरत हातातलं पत्र देत तिला तो म्हणायचा, तुझ्यासाठी मी काहीतरी लिहिलंय ते वाच. हा काळ गेला आणि मग आलं, ए फ्रेंडशिप करते का? मग आलं, ए लवशिप दे ना, सोबत एक गुलाब आणि ठरलेली बबलीची कॅडबरी. मग आलं, अक्षय I miss you, वडिलांचा मोबाईल आहे यावर रिप्लाय देऊ नको. मग आलं, आपण रिलेशनशिपमध्ये यायचं का? मग आलं, मला सिच्युएशनशिपमध्ये राहायचंय. मग आलं, बेंचिंगवर ऑलरेडी तीन पोरी वेटिंगला आहेत, तुला थांबायचं तर थांब नाहीतर जा. मग आलं ghosting, stashing, love bombing, kitten fishing, microship, nanoship आणि ह्या पुढे ही लिस्ट वाढतच चालली आणि तिकडं प्रेमाच्या नात्यांचा बाजार होतच चाललाय.
आता हे होतंय कशामुळं? मंडळी, ह्याचं उत्तर सोपं आहे. आधीच्या जमान्यात कॅल्क्युलेटर नव्हते म्हणून गणित सोडवायला वेळ जायचा. आत्ताच्या जमान्यात कॅल्क्युलेटर आलं आणि असं गणित चुटकीसरशी सुटू लागलं. त्यामुळेच नाईन्टीज मधल्या पिढीमध्ये गोष्ट तीव्रतेनं जाणून येते की त्यांच्यामध्ये असणारा संयम. एखाद्या व्यक्तीसोबत नातं जोडलं की ते संयमानं, विश्वासानं पुढे निभवायचं असतं. मग त्या व्यक्तीसाठी हव्या त्या गोष्टी करायला तो व्यक्ती तयार होतो. खरं तर त्या काळात प्रेम म्हणजे एक भावना होती, एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीला दिलेली कमिटमेंट होती. तो दिलेला शब्द पाळण्यासाठी त्या व्यक्तीसाठी तो कुठलाही त्याग करायला तयार होता. त्या उलट आताच्या काळात सगळं उलट वारवावं लागलंय. जेनझी मधलं मुला मुलींचं आकर्षण घड्याळाच्या काट्याप्रमाणे प्रत्येक सेकंदाला पुढं सरकू लागलंय. त्यांच्या आयुष्याच्या डिक्शनरीमध्ये त्याग, सॅक्रिफाईस हा शब्दच नाहीये. त्यामुळे सगळी गफलत होती. नाईन्टीज मधल्या पिढीमध्ये छत्तीस गुणांमध्ये एखादा गुण जरी कमी पडला तर ऍडजस्टमेंट नावाची की वापरून नातं जपून ठेवायचे. मात्र जेनझी काळातली तरुणाई ही गुरुकिल्ली म्हणजे क्षुल्लक समजते आणि रेड फ्लॅगच्या नावाखाली त्या व्यक्तीला येड्यात काढते. मुळात गोष्ट अशी आहे की नव्वदीतल्या काळात जास्त पर्याय नव्हते, कुठलं डिस्ट्रॅक्शन नव्हतं, वेळ जास्त होता, म्हणून त्या त्या व्यक्तीसाठी तो माणूस वेळ देऊ करत होता. पण आत्ताच्या काळात अशी परिस्थिती नाही आहे. जेनझी पिढीचं प्रेम जलद आहे, प्रॅक्टिकल आहे आणि रोलर कोस्टर आहे. त्यामुळे ते आपल्याला सिम कार्डमध्ये टाकलेल्या डाटा पॅक सारखं वाटतं, छायला आत्ता टाकलं आणि लगेच संपलं. त्या मानानं पाहायला गेलं तर नाईन्टीज मधल्या तरुणाईकडे त्यांच्या तरुणपणी जबाबदाऱ्या कमी होत्या, म्हणून ते बघताना आपल्याला साधं सोपं निरागस वाटायचं. इथे मात्र जेनझीचं प्रेम खूपच विचित्र आणि कॉम्प्लिकेटेड आहे. त्यांना त्यांच्या प्रेमाच्या प्रत्येक टप्प्यावर कमिटमेंटची भीती वाटते. मध्येच करिअरच्या टेन्शनची एन्झायटी येते. अचानक समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवायला भीती वाटू लागते. त्या उलट नव्वदीच्या प्रेमात आनंदाच्या भावनेचा तुटवडा नसायचा. तू आनंदी आहेस ना, तर मग मी पण आनंदी आहे असं म्हणत ते दोघेही आनंदी राहायचे. मात्र जेनझी मधल्या पिढीमधला स्वार्थ पहिला मुंडकं वर काढतो, तिथेच ठिणगी पडते आणि नात्यांचा चोथा व्हायला सुरुवात होते. आता राहिला विषय लॉयल्टीचा. प्रेम आलं म्हणजे लॉयल्टी आली. नाईन्टीज मधली पिढी वचनाला कशी पक्की असायची? मूळ कारण म्हणजे त्यांच्या नात्यात संवाद असायचा. दिवसभराच्या व्यापातून कशी बशी सुटका करून एखाद्या बागेत संध्याकाळच्या वेळेला लपून छपून घेतलेली भेट असायची, नाहीतर वडिलांना लपून झालेली गच्चीवरची मिठी असायची. घरातले रुपये आणून कॉइन बॉक्सवरून केलेला तो कॉल असायचा. पण संवाद मात्र नेमका आणि मोजका आणि नात्याला खतपाणी घालणारा असायचा. त्यामुळे नातं आणखी भरून जायचं. तसंच त्या व्यक्तीची एक एक दिवस, एक एक वर्ष, पाच पाच वर्ष वाट पाहायची सवय असायची. तरी तो व्यक्ती त्या आवडत्या व्यक्तीसाठी तळ ठोकून उभा टाकायचा.
मात्र आता तसं घडताना आपल्याला दिसत नाहीये. आता पोरग रात्री लगेचच डेटिंग ॲपवर चांगली पोरगी बघून राईट स्वाईप मारतो. मॅच झालंच तर सकाळ होईपर्यंत तिच्याशी गप्पा मारतो. सिगारेटच्या धुरात मित्रांना अभिमानानं सांगतो. दुपारी इंस्टाग्रामवर गावदौंडी झाली की रात्रीच्या गप्पांसाठी आशिक बेडवर आडवा पडतो आणि बघतो तर काय, तिची I D Instagram user म्हणून दिसू लागते. पोरगी गायब. पोरगा अशा नात्यात शहीद होतो. आता त्यात त्याची दुखरी बाजू असेलच की. तर बघा मंडळी, जेनझी पोरांना लागते प्रायव्हसी स्पेस आणि स्वतःच्या बाउंड्रीज. म्हणजेच काय, तू तुझ्या मर्यादा सांभाळून राहा, मी माझ्या मर्यादा सांभाळून राहतो. ही गोष्ट पण आत्ताच्या युगात खरी आहे म्हणा. स्वतःच्या बाउंड्रीज स्वतः आखून नाही ठेवल्या तर आपल्या आयुष्याची घुसमट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा आपली पावलं जपून टाका आणि समोरच्याला देखील बजावून ठेवा, तरच तुमची मेंटल हेल्थ, सेल्फ वर्थ आणि इंडिपेंडंट स्वतंत्रता दिमागात राहते. आता महत्वाच्या आणि तारेवरच्या मुद्द्यात हात घालू, नात्यातली इन्सिक्युरिटी आणि पॉझिटिव्हनेस. नाईन्टीजच्या काळात मोबाईल नुकतेच आले होते. त्याआधी आशिक पैशाच्या नोटेवर प्रेयसीला मला तुझी आठवण येते असं लिहून भावना व्यक्त करायचा. ती नोट दहा जणांकडे फिरून परत त्या आशिकडेच येत होती. तरी त्याला उमजत नव्हतं की नेमकं पाणी कुठं मुरतंय, आणि जर पाणी मुरताना सापडलं की विषय जायचा हाणामाऱ्याकडे. त्या धाकात दोघेही रुळावर नातं ठेवून असायचे. पण आता तसं नाहीये. जेनझी पोरांकडं संवादाचं माध्यम आलंय. दोघेही एकमेकांकडे इंस्टाग्रामचे पासवर्ड एकमेकांना शेअर करतात. लाईक्स आले, चॅट्स आले, रील्स आल्या. त्यामुळे इन्सिक्युरिटीकडे कल अचानक वाढू लागला. त्यामुळे दोघांच्या नात्यांच्या संवादात गॅप पडू लागला. आत्ताच्या काळानुसार जेनझी लोकांची प्रायोरिटी बदलू लागली आहे. जो आपल्यासाठी आपण त्यांच्यासाठी असा नियम लागू झाला. त्या त्यानुसार नात्यांची प्रेमाची गणितं बदलत गेली. प्रेम ही फक्त एक निर्मळ भावना असते, त्यात असंख्य टर्म्स अँड कंडिशन्स आल्या. त्यामुळे जेनझी पिढीमध्ये प्रेमाची व्याख्या बदलत गेली. नाईन्टीज मधली पोरं पोरी त्यांचा अनुभव त्यांच्याच लहानग्या मित्रांना सांगू लागले. त्यातून काही निर्मिती झाली गोड प्रेमाची, काही निर्मिती झाली रेड फ्लॅग गोल्ड डिगर दुनियेची. बाकी प्रेम कसं करावं हे ज्यानं त्यानं आपल्या आई वडिलांकडे बघून, त्यांच्या संसाराकडे बघून शिकावं. त्यात कष्टही आहेत, त्यात वेळोवेळी साथही आहे, लागेल तिथं त्यागही आहे, विश्वासाचा भला मोठा हिमालयही आहे. आणि काय हवं नात्याला? त्यातूनच आपल्याला समजून येतं की प्रेम करणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. नाईन्टीजची पिढी आणि जेनझी पिढीमध्ये आणखीन काय साम्य आहे? त्यांच्या नात्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी हरवत चालल्यात? त्यांच्याबद्दल वाटणारी तुमच्या मनातली भावना काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.